लग्न करायचे पण काय करावं, लग्न जुळत नाहीत. घरचे दारचे शेजारचे आणि नातेवाईक सर्वच त्रस्त आहेत, परेशान आहेत. कोणी मुलगी देत नाही. विवाह संस्थेनं आणि दलाल फसवणूक करून जातात, चुना लावतात. त्यासाठी नेमकं काय उपाय केले पाहिजे यासाठी हा तीन मिनिटांचा व्हिडिओ पूर्णपणे पहा. सर्वप्रथम हे समजून घ्या की सध्या महाराष्ट्रभरामध्ये सर्वाधिक फसवणूक ही लग्नाच्या किंवा विवाहाच्या नावानं होत आहे. तेव्हा चुकूनही विवाह संस्थेच्या नादाला लागू नका किंवा कुठेच एक रुपया सुद्धा भरू नका. दलाल किंवा फोन कॉलवरील अनोळखी व्यक्तींवर अजिबात विश्वास ठेवू नका. यासाठी सर्वप्रथम तुम्ही घरी असा किंवा श्रीमंत ही गोष्ट लक्षात घ्या की विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात कमी आणि फसवणूक जास्त होते. यासाठी सर्वप्रथम आपला एक डिजिटल बायोडाटा बनवा. प्ले स्टोअरवर असे ॲप्स फुकट आहेत. उगाच हातानं वेड्यावाकड्या अक्षरात लिहून व्हॉट्सअप ग्रुपवर हातानं लिहिलेला बायोडाटा टाकून उगाच आपली दरिद्री किंवा गरिबी दाखवू नका. एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन असाल तर त्या ग्रुपवरही भरोसा ठेवू नका. उगाचच अपेक्षा काय, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली असतील तर कळवा, असे वेड्यासारखे प्रश्न विचारू नका. अशा मुली कोणीच देत नाही. यात मात्र बदलला तुम्हाला फोन करून बरोबर जाळ्यात उडवून फसवणूक करून जातो. आमचे हे चॅनल सबस्क्राईब करा. यावर फसवणुकीपासून सावध करणारे अनेक व्हिडिओ आहेत किंवा गुगलवर मराठा लग्न अक्षदा डॉट इन या साईटला भेट द्या. तिथे लग्न जुळण्यासाठी मदत करणारे, फसवणूक असून सावध करणारे अनेक लेख सापडतील. हमखास लग्न जुळवण्यासाठी काय उपाय आहेत याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.